नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. अजूनही काही भागातून मुसळधार पावसाचे संकेत आहेत. कमी दाबाचे क्षेत्र अजून सक्रिय असल्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता आहे. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सध्या पाहायला गेला 24 तासामध्ये संपूर्ण कोकणपट्टी, रत्नागिरीपासून सिंधुदुर्ग पट्टा, गोव्यापर्यंत जोरदार ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. इकडे कोल्हापूर, बेळगाव, निपाणी ह्या साईडला मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. आणि जसं जसं उत्तरेकडे जाईल तसं तसं पाहायला गेलं तर रत्नागिरी, परत चिपळूण, गोरेगाव ह्या परिसरातून, साताऱ्याचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भागातून, खोपोली, मुंबई ह्या भागातून दापोलीपर्यंत आणि कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी, पालघर ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुंबईच्या दक्षिणेकडे मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. इकडे उत्तरेकडे जाईल तसं म्हणजे नंदुरबार, नाशिक ह्या पट्ट्यात गेलं तर हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. परत उत्तर साईडला जास्त म्हणजे हलका मध्यम दिसतोय, पण पूर्व दिशेला थोडासा पावसाचा जोर आणि परत वाढत जाईल. मध्य महाराष्ट्राचा भाग पाहायला गेला तर मध्य महाराष्ट्रात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. मालेगाव, नाशिक, मनमाड ह्या भागातून आणि श्रीरामपूर, अहमदनगर, बीड, जामखेड, खेड आणि परत दक्षिणेकडे डाऊन, जेजुरी, करमाळा ह्या साईडला, वडूज, पंढरपूर साईड, विटा, जतपट्टा, जत सांगली पट्टा, विजापूरपर्यंत, इंडी आणि ह्या पट्ट्यातून हलक्याशा काही रिपरिप पावसाची शक्यता आहे. तिथून सोलापूर, पंढरपूरच्या पूर्वेस तुळजापूर ह्या भागातून पेठ, लातूर, उदगीर ह्या आणि परत मजलगाव ह्या भागापर्यंत, पैठण, छत्रपती संभाजीनगर ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. चाळीसगाव ते पारोला, धुळे, जळगाव पट्ट्यात जोरदार पावसाची शक्यता दिसते. साक्रीपर्यंत जोरदार पावसाची शक्यता दिसत आहे. तिथून पूर्वेकडे पाहायला गेलं तर अकोट, अकोला, खामगाव, चिखली, लोणार परिसर आणि पुसाड, करंजा, हिंगोली, जिंतूर ही जो पट्टा आहे पुसाड वगैरे भागातून यवतमाळ आणि खाली हिंगोलीपर्यंत, वाणी, चंद्रपूर, माकोना, वर्धा, गडचिरोली, जे गडचिरोली सर्व भाग ह्या भागामध्ये मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडायची शक्यता 24 तासामध्ये दिसत आहे. परत दक्षिणेकडे उत्तरेकडे पाहताना नागपूर ते गोंदिया परिसरापर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे.
एकंदरीत पाहता पावसाचा जोर उत्तर महाराष्ट्र म्हणजे मराठवाडा, विदर्भ या भागातून जास्त आहे. आणि इकडे दक्षिणेकडे पाहायला गेलं तर दक्षिणेला नांदेड, परत माजलगाव ह्या भागापर्यंतसुद्धा पावसाचा जोर चांगला आहे. बाउंड्रीलगत बीड, जामखेडला हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे करमाळापर्यंत. आणि इंदापूर ह्या भागातून पंढरपूरपर्यंत, जतपर्यंत हलक्या मध्यम पाऊस पडायची शक्यता. हा झाला 24 तासातील हवामान अंदाज. सध्या जर पाहायला गेला, सध्या सर्वत्र हलक्याशा पावसाचे ढग आहेत. त्यात दापोली, सातारा, अकोला, सोलापूर, सांगली ह्या पट्ट्यातसुद्धा, विजापूर आणि विजापूर, सांगली, कोकणपट्टीपर्यंत हलक्याशा पावसाची शक्यता ढग आहेत. आणि अकोला, सोलापूर ह्या भागात मध्यम स्वरूपाचे पावसाचे ढग आहेत. बीडला सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आता सध्या दिसते. छत्रपती संभाजीनगर, लोणार, नांदेड, पुसाड ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. लातूर, नांदेड, बिदर ह्या भागातून पावसाचा जोर आता सध्या आहे. का तर कमी दाबाचे क्षेत्र अजून विशाखापट्टणममध्ये अजून एक नवीन आहे, त्यामुळं त्या भागात पावसाची शक्यता.